हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, hartalika व्रताचे नियम, उपवासाचे नियम, hartalika व्रताचे हरतालिकेचा उपवास करत असाल तर स्त्रियांनी हे नियम पाळायलाच पाहिजे किंवा माहिती पाहिजे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, hartalika व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला केलं जातं. विवाहित स्त्रिया आणि कुमारिका मुली हे व्रत करतात. तर धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करत असतात. तर कुमारिका मुलींनी हे व्रत केलं तर त्यांना एक चांगला जीवनसाथी मिळतो. त्याचबरोबर या व्रताच्या नियमांचं पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. आणि पौराणिक कथेनुसार hartalika हरत आणि अलिका अशा या दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ म्हणजे मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेमध्ये लपून ठेवण्यात आलं आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवांना प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत कठोर घोर कठोर तपश्चर्या केली होती. आणि hartalika व्रताचे नियम आपण पण बघणारच आहोत, पण कोणते नियम या व्रताचे खास आहेत तर ते जाणून घेण्याआधी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. जर आपण एकदा हे hartalika व्रत करायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावं लागतं. hartalika हे व्रत निर्जल केलं जातं आणि खूप कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही सुद्धा पित नाही, पण आपल्या तब्येतीनुसार आपण हे नियम पाळायचे आहे. शेवटी शेवटी आपली तब्येत आरोग्य महत्त्वाचं आहे. जर आपण एकदा या व्रताला सुरुवात केली तर ते सोड येत नाही. दरवर्षी विधीपूर्वक व्रत करण्याचा नियमच आहे. पण आता माता पार्वतीने हे व्रत म्हणजे वनात केलं होतं तर तिला तिथे शक्य नव्हतं खाणं पिणं, तिला कंदमुळेच खावी लागली. परंतु आता आपल्याला जर झेपत नसेल, आपल्याला म्हणजे एखाद्याला गोळी वगैरे असते किंवा आता महिला काही प्रेग्नेंट असतात तर त्यांना आता शक्य होत नाही, तर त्यावेळी आपण तिखट मीठ खायचं नाही, परंतु फळं बिळं आपल्याला खायचे आहे. दरवर्षी विधीपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. तर हरतालिकेच्या उपवासाचा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून या दिवशी तुम्ही काही फळं खाऊ शकता, जसं की डाळिंब असेल, पेरू असेल, सफरचंद, चिक्कू, केळी, पपई, नारळ पाणी किंवा लिंबू पाणी, दूध असा फलाहार तुम्ही घेऊ शकता किंवा काजू, बदाम, पिस्ता, मनुके हे देखील आपण या दिवशी खाऊ शकतो की ज्यामुळे आपल्या शरीराला, तब्येतीला उपवासाचा त्रास होणार नाही आणि आपलं आरोग्यही चांगलं राहील. हरतालिकेच्या व्रताची सुरुवात तर आपण या दिवशी वाळूचं शिवलिंग बनवायचं आहे आणि माता पार्वतीची प्रतिमा देखील आपल्याला काढायची आहे. म्हणजे आपण जिथे शिवलिंग काढणार आहोत तिथेच माता पार्वतीची आपल्याला प्रतिमा म्हणजे तशीच आपल्याला चित्र काढायचं आहे वाळूनेच माता पार्वतीचं. शिव पार्वतीची स्थापना करायची आहे. या पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य वापरून विधिवत मनोभावे पूजा करावी. त्याचबरोबर हरतालिकेची कथा वाचावी किंवा ऐकावी. हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचं कणीस अर्पण करणे अनिवार्य आहे. हरतालिका पूजन हे परंपरेनुसार सकाळी किंवा प्रदोष काळामध्येच करावं. या दिवशी महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावं आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची मनोभावे पूजा करावी. दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजेची आरती, देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो. उपवास करताना hartalika व्रत कथा ऐकणे हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, अन्यथा आपला उपवास हा अपूर्णच मानला जात असतो. हा 16 शृंगाराचा उत्सव असतो. या दिवशी स्त्रियांनी 16 शृंगार करूनच शिव पार्वती मातेची पूजा सेवा करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होऊन आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना देखील पूर्ण करतात. पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि गणपती बाप्पांची वाळूची मूर्ती आपल्याला बनवायची आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. या व्रतामध्ये प्रथम गणपती बाप्पांची पूजा करावी, कारण असं मानलं जातं की आपली पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारणं म्हणजे सोडली जातात, केली जातात. पूजेच्या वेळी सुवासिनीच्या सर्व वस्तू माता पार्वतीला अर्पण कराव्या. याशिवाय hartalika उपवासाच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. त्याचबरोबर उपवासाच्या दिवशी दिवसा आपल्याला झोपायचंही नाही. हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास 24 तासांसाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतेनुसार एकदा का हा hartalika व्रताचा संकल्प केला तर ते मध्येच आपल्याला सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावं लागतं. परंतु जर काही कारणास्तव हे व्रत तुम्हाला करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करूनच हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावं, यामुळे व्रत सुरू राहते अशी सुद्धा मान्यता आहे. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या ज्या स्त्रियांना मासिक धर्म आला तर अशा स्त्रियांनी पूजा करायची नाही, पण उपवास हा करायचा आणि लांबूनच दूरदर्शन करावं, देवांची कथा ऐकावी, परंतु देवांना स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडायचा आहे. हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवांच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतर केले जाते. व्रत सोडण्या अगोदर अंघोळ करून माता पार्वतीची, भगवान शिवांची पूजा करावी. यानंतर पूजेच्या साहित्यासह शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. तर शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी आपल्या रागावरती नियंत्रण ठेवावं. त्या दिवशी कोणाशीही भांडण तंटे करू नये किंवा अपशब्द बोलू नये. त्याचबरोबर या दिवशी कोणाची आपण निंदा नालस्ती देखील करायची नाही किंवा ऐकायची नाही. हे व्रत करताना आपलं मन शांत आणि प्रसन्न राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिवसभर नामस्मरण करावं, ध्यान करावं, अगदी नामस्मरणात रमून जावं. या दिवशी शिव पार्वतीची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद कायम टिकून राहतो. अशा प्रकारे आपल्याला या हरतालिका व्रताचे नियम पाळायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. अजून डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती एक दोन तुम्हाला येणारच आहे, तर ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवर्जून लाईक करत जा, कमेंट करत जा. तुम्हाला एक सांगते, लाईकनी काहीही मिळत नाही, फक्त लाईकनी जो व्हिडिओ आहे तर तो पुढे पुढे जातो, म्हणजे समोर जातो. जेव्हा तुम्ही कम्युनिटीला लाईक करता किंवा व्हिडिओला लाईक करता तर तो पुढे जातो आणि इतरांनाही पाहण्यास मिळतो. त्यासाठी मी तुम्हाला सांगत असते की व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून आपल्याला जसा फायदा झाला तसं दुसऱ्यांनाही फायदा व्हावा आणि दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी प्रत्येकांनी भावना ठेवावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.